महाविकास आघाडीचं सरकार आणि त्या सरकारचे मुख्यमंत्री uddhav thackeray यांची साथ सोडून eknath shinde यांच्यासोबत गेलेल्या चाळीस आमदारांनी काय कमावलं असा प्रश्न लोकसभा निवडणुकीत उठाव केलेल्या आणि बाळासाहेबांची खरी शिवसेना असल्याचा दावा करणाऱ्या शिंदे आणि त्यांच्या शिलेदारांकडे बघून पडतो. राज्यात तर मुख्यमंत्रीपद असूनही eknath shinde आणि त्यांच्यासोबत उठाव केलेल्या चाळीस आमदार त्यांना साथ देणाऱ्या बारा खासदारांना भाजपचे राज्य आणि दिल्लीतील नेते खेळवत असल्याचे चित्र राज्याच्या राजकारणात दिसत आहे. मराठवाड्याचा विचार केला तर शिवसेनेत फूट पडण्याआधी म्हणजे युती असताना लोकसभेत आठ पैकी चार मतदारसंघ ठाकरेंच्या वाट्याला यायचे, म्हणजे निम्मा मराठवाडा. यात संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि धाराशिव या मतदारसंघांचा समावेश होता. शिंदेंच्या उठावानंतर आणि खरी शिवसेना म्हणून नाव आणि धनुष्यबाण मिळाल्यानंतर सध्या हिंगोली हा एकमेव मतदारसंघ भाजपने त्यांना दिला आहे. त्यात विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची जाहीर झालेली उमेदवारी त्यांना मागे घ्यावी लागली. परभणीची जागा महायुतीने रासपला दिली, तर धाराशिवमध्ये राष्ट्रवादीने हक्क सांगत अर्चना पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. नांदेड, जालना, लातूर, बीड या भाजपकडे असलेल्या जागेंवर त्यांनी सर्वात आधी उमेदवार जाहीर केले. म्हणजेच महायुतीतील घटक पक्षांसाठी जागा सोडण्याची जबाबदारी फक्त शिवसेना आणि राष्ट्रवादीवर टाकण्यात आली. परिणामी परभणी आणि धाराशिवच्या जागेवर दोन्ही पक्षांना तडजोड करावी लागली. परभणीची जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातून रासपच्या जानकरांना द्यायला लावून भाजपने आपले संख्याबळ कसे वाढेल याची तजवीज करून ठेवली. तर तिकडे धाराशिवमध्ये भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीत प्रवेश करायला लावत त्यांना मैदानात उतरवले. इथे शिवसेना शिंदे गटाचा हक्क असताना त्यांना ही जागा राष्ट्रवादीला सोडावी लागली. एकूणच महायुतीत सर्वाधिक नुकसान कोणाचे झाले असेल तर ते शिंदे गटाचे असेच आतापर्यंतच्या मराठवाड्यातील लोकसभा जागा वाटपावरून स्पष्ट होते. भाजपने स्वतःच्या चार आणि जानकरांच्या रूपाने परभणी असे पाच लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवले आहेत. याशिवाय भाजपचा डोळा छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरही आहे. शिवसेना शिंदे गट या जागेसाठी अडून बसल्यामुळे भाजपने एक पाऊल मागे घेत जागा सोडण्याची तयारी दर्शवली आहे. पण स्थानिक भाजपच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत शिंदेंच्या उमेदवाराला विरोध दर्शवण्याची दुसरी खेळीही सुरू ठेवली आहे. संभाजीनगरची जागा शिंदे गट आपल्याकडे राखू शकला तर मराठवाड्यात थोडीफार इब्रत राखली जाईल, पण शेवटच्या क्षणाला भाजपने ही जागाही खेचून घेतली तर मात्र मराठवाड्यात आणि ज्या संभाजीनगर जिल्ह्याने शिंदेंना सर्वाधिक साथ दिली त्या हक्काच्या मतदारसंघातही शिंदे गटाची नाचक्की होईल. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी नुकतेच मुंबईमध्ये शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. या भेटीनंतर राज ठाकरे यांच्यासाठी आम्ही काय रेड कार्पेट टाकायला तयार असल्याचे शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पण शिवसेनेच्या पायाखालचं हळूहळू सगळंच निसटत चाललंय त्याचं काय असा सवाल या निमित्ताने केला जातोय. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरंच शिंदे सेनेचे मराठवाड्यात लढाई आधीच पानिपत होईल का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.